प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 20 मार्चच्या भागामध्ये आता माधवीने नुकतंच सेशन आटोपलेलं असतं आणि आदित्य घरी गेलेला असतो. मुक्ताची सर्जरी कॅन्सल झाल्यामुळे मुक्ता ताबडतोब माधवीच्या घरी येते आणि बेल वाजवते. माधवी दार उघडते आणि मुक्ता तू इथे? अगं तुझी तर सर्जरी होती ना? मुक्ता म्हणते तू दार तर उघड. अगं अचानकपणे माझी सर्जरी कॅन्सल झाली आणि इकडे आले आणि पाहिलं तर काय, तुझ्या इकडे आदित्यचे मला चपला दिसल्या नाही दाराबाहेर, म्हणून म्हटलं बेल वाजवावी. काय झालं, कसं झालं, व्यवस्थित झालं ना सगळं? मुक्ता एका दमात सगळं बोलून टाकते. त्यावेळेला माधवी म्हणते हो हो अगं ऐक तरी, सगळं व्यवस्थित झालं आणि सगळं तुझ्या म्हणण्याप्रमाणेच झालं. भाऊक झालं ग ते पोरगं, म्हणजे बाबाची गोष्ट ऐकून त्याला डोळ्यात पाणी आलं ग. तो खूप भावनिक मुलगा आहे आणि ज्या वेळेला तुझी गोष्ट ऐकली ना त्यावेळेला तर त्याला एकदमच फील झालं. मुक्ता म्हणते माझी नाही ग, सागरची गोष्ट, सागरच्या प्रेमाची गोष्ट, आणि ही ज्या वेळेला त्याला समजेल ना खरंच त्याला ना खूप आनंद होईल. पण ना या सावनी आणि हर्षवर्धन या दोघांनी ना त्याच्या डोक्यामध्ये नको तो गाळ भरून ठेवलाय, तो काढायला पाहिजे. माधवी म्हणते स्वामींची इच्छा आहे ना सगळं काही ठीक होईल, तू नको बरं काळजी करूस, असं म्हणत माधवी मुक्ताला समजवत असते. इकडे आता मुक्ताने सगळ्यांसाठी जेवणासाठी झुणका भाकर केलेली असते. सगळेजण आनंदाने झुणका भाकर खात असतात. त्या सगळ्यांच्यामध्ये इंद्रा मात्र येत नसते. बापू, सागर आणि सई तिघेही झुणका भाकर आनंदाने खात असताना इकडे इंद्रा म्हणते तुम्हाला आवडली ही झुणका भाकर? बापू म्हणतात हो. यावरती इंद्रा सांगते मला नाही हं खायचं. मुक्ता म्हणते मी चटकन कोशिंबीर बनवून देऊ का? यावरती लगेचच इंद्रा म्हणते दे दे कोशिंबीर दे, बोंबलाची कोशिंबीर दे. बापू म्हणतात तुला माहिती आहे ना ती काय बनवणार नाही म्हणून, तू का उगाच खातेस, खा ना आहे ते. यावरती इंद्रा म्हणते नाही, माझ्या घाशाखाली हे जाणार नाही, पटकन ना फ्रीजमध्ये सुरमई आहे, मी कालवण बनवते, थांबा थांबा सगळ्यांनी जेवायचं थांबा, पटकन सुरमईचं कालवण करते, तुम्ही थांबा हो. बापू म्हणतात माझं पोट भरलंय. मग इंद्रा म्हणते सागर तू तरी खाशील ना? सागर म्हणतो माझं तर पोट पूर्ण भरलंय. सई म्हणते तुला माहितीये ना मला फिश आवडत नाही, मला झुणका भाकरच आवडते. मग मात्र इंद्रा चिडते, नका खाऊ नका खाऊ, मीच खाईन. माझे कांदे कुठे गेले, कुठे गेले पांढरे कांदे, सगळे पांढरे कांदे संपले. ती आता मुक्ताकडे येते, सगळे पांढरे कांदे संपवलेस, मग मी काय घालू आता कालवणात? मुक्ता म्हणते मी पटकन जाऊन कांदे आणते आणि मुक्ता पिशवी घेऊन ताबडतोब बाहेर पडते. त्यावरती सागर म्हणतो आई काय चाललंय तुझं? त्यावरती इंद्रा म्हणते बरोबर आहे, आता तुला बायकोचीच बाजू घ्यायची असणार ना, दुसरं काय, असं म्हणत इंद्रा त्याच्यावरती पण चिडते.
इकडे मुक्ता कांदे घेऊन घरी परतत असताना लकीचं बोल ती ऐकते. लकी सांगत असतो, नोकरी आणि मला काही करायची गरज नाही, दादूस आहे ना माझा, दादूस मला भरपूर पैसा देतो, मला नोकरी वगैरे करायची काही गरज नाही. हे सगळं ऐकता ऐकता मुक्ता लिफ्टमध्ये शिरते. मुक्ताने आपलं बोलणं ऐकलं की काय, लकीला जबरदस्त धक्का बसतो. मांजरासारखा फोन कट करून लकी गुपचूप आता बाहेर येतो आणि आता मुक्तावहिनी काय घोळ घालेल याचा विचार करत बसतो. लकी आणि मुक्ता एकाच वेळेला घरात येतात. त्यावेळेला सागर म्हणतो, ए लकी चल, काय करतोयस, जेवायला ये. यावरती लकी म्हणतो, नको मला, मी बाहेरून बिर्याणी खाऊन आलोय. सागर चिडतो आणि काय रे सारखं सारखं बाहेरचं खातोस, घरात खायला ये, बाहेरचं खाणं चांगलं नाही. त्यावरती इकडे आता इंद्रा बाजू घेत म्हणते, घरात काय खाणार घासपूस, घरात जराशी घासपूस बनली तर तो बाहेरूनच खाऊन येणार ना. त्यावरती मात्र आता सागर म्हणतो, हे बघ तू जरासा कामाला लाग, म्हणजे काहीतरी काम वगैरे शोध. यावरती लकी म्हणतो, काम बीम ते मला नाही जमणार बरं काय. मुक्ता म्हणते, लकी तू याचं ऑफिस का नाही सागरचं जॉईन करत? यावरती लकी म्हणतो, वहिनी तुला मी सांगितलं ना माझ्यामध्ये तू पडू नकोस, मला ना कामं वगैरे जमत नाहीत. त्यावरती आता सागर म्हणतो, तुला कामं जमत नाहीत ना, तू ये, मी हिर तुला कामं शिकवेल. लकी म्हणतो, मी आत्ताच मेहनत करून परीक्षेमध्ये डिस्टिंक्शन मिळवले, आत्ता माझा थोडासा ब्रेक आहे, नंतर बघेन मी काय करायचं ते. आणि ही मुक्तावहिनी जिथे जिथे कडमडते म्हणून लकी मुक्तावरती खूप चिडतो. तोपर्यंत सागर आता इकडे तीच फाईल जी सावनीने त्याच्यामध्ये सगळे पेपर लपून छपून ठेवलेले असतात पॉवर ऑफ अटर्नी कंपनीची आपल्या नावावरती करण्यासाठी, ती फाईल असतात, ज्या पेपर ज्या फाईलमध्ये असतात ती फाईल सागर शोधत असतो. कुठे गेली फाईल, कुठे गेली फाईल म्हणून ती फाईल शोधत असताना इकडे हर्षवर्धन म्हणतो, आत्तापर्यंत सागरने त्या फाईलवरती सह्या करून मोकळा पण झाला असेल, आपलं काम अगदी सोपं होणार आहे. यावरती सावनी म्हणते, एकदा का सह्या झाल्या म्हणजे झाल्याच असतील की आपलं काम तमाम. सागर ती फाईल घेतो आणि सह्या करायला बसतो. इकडे दोघं जण मनामध्ये मांडे खात असतात, पण तोपर्यंत मुक्ताच्या एका वेंधळटपणामुळे त्या पेपरवरती सही करायची राहूनच जाते. मुक्ता सागरला चहा देत असते. चहा देताना हात सागरचा लागतो, चहा सगळा खाली पडतो, पेपरवरती चहा सांडतो. सागर म्हणतो, काय झालं हे सगळं? आणि मग मात्र मुक्ता वायपर आणायला जाते. मुक्ता ज्या वेळेला वायपर आणायला जाते तेवढ्यात तिथे लकी येतो. लकीला सागर म्हणतो, हे सगळं साफ करून घे, हे पेपर वगैरे आहेत ना. यावरती लकी म्हणतो, मला काही सांगू नकोस या पेपरचं. त्यावरती सागर म्हणतो, काय? लकी म्हणतो, उगाच आत्ता मी तुझ्याकडे काही शिकायला येत नाही, मी ऑफिसमध्ये आलो की शिकेन, उगाच काय कमी जास्त व्हायला नको. असं म्हणत लकी चक्क बेडवरचे पेपर आवरायला नकार देतो. मुक्ता हे सगळं ऐकते.
लकी नकार देऊन तिकडून निघून जातो आणि मग मुक्ता वायपर घेऊन येते. लकीला माहिती असतं ही मुक्ता वहिनी काहीतरी सागरदादाचे कान भरणार, म्हणून लपून छपून तो ऐकायला बसतो की आता ही काय कान भरते. मग मुक्ता म्हणते, मला असं वाटतंय लकी सारखे सारखे तुमच्याकडे जे पैसे मागतोय ना, मला हे काही पटत नाहीये. म्हणजे त्याला खरं तर स्वतःने काम करायला पाहिजे. मजा मस्ती खूप झाली. सागर म्हणतो हो, तुमचं म्हणणं मला पण पटतंय. आता सागरला मुक्ताचं म्हणणं पटतंय, मुक्ता सागरच्या मनामध्ये विष भरते हे लकीला काही बघवत नाही. लकी म्हणतो, मुक्ता वहिनी आता बघ मी तुला या सगळ्याचा कसा सबक शिकवतो ते. आणि तो मुक्ताची कंप्लेंट आता आडून आडून इंद्राकडे करायचा निर्णय घेतो. इकडे आदित्य चित्र काढत असतो. चित्र काढत असताना त्याच्या मनामध्ये सतत सागरबद्दल आपण किती अपमान केला, आपण बाप्पाचा किती अपमान केला, त्याला नको नको ते बोललो, चिंबोरीचं कालवण घेऊन आला तेव्हा पण त्याला बोललो, हे सगळं आठवत असतं. आणि तो आता सावनी येऊन बसते, तिला म्हणतो मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे. यावरती सावनी म्हणते बोल ना बाळा. त्यावरती आदित्य म्हणतो खरंच म्हणजे सागर पप्पा नाही म्हणजे ते सागर कोळी ते खरंच खूप वाईट आहेत का? सागरला पहिल्यांदा पप्पा बोललेला ऐकून सावनी हादरते आणि म्हणते का रे, खरंच ते वाईट आहेत? लहानपणी तुला किती मारायचे, तुला मारायचे, मला सुद्धा किती त्रास द्यायचे, ते वाईटच आहेत बाळा. तुला कोणी भेटलं होतं का? तुला कोणी काही सांगितलं का? आदित्य म्हणतो नाही, मला नाही कोणी काही सांगितलं. आदित्य काहीच बोलत नाही. सावनीला प्रश्न पडतो, आत्तापर्यंत सागरचा रागराग करणारा आदित्य सागरबद्दल बोलतोय, हे कधीपासून घडलं? ती विचारच करायला लागते. तोपर्यंत इकडे आता इंद्रा किचनमध्ये असते आणि ती लकीला म्हणते, लकी ये इकडे, तुझ्या आवडीचं जेवण केलंय. यावरती लकी म्हणतो नको मम्मी, मी या घरात ओझं झालोय ना, मुक्तावहिनी सतत माझ्या विरुद्ध दादूसचे कान भरत असते आणि दादूस पण हल्ली हे झालाय, तू किती काही बोललीस ना तरी तुझं नाही ऐकणार, तो मुक्तावहिनीचंच ऐकणार. त्यावरती इंद्रा म्हणते असं कसं, चल मी येते, मी तिला जाब विचारते. यावरती लकी म्हणतो तू तिला जाब नको विचारूस, दादूसला वाटेल मी तुला सांगितलंय आणि तू तिचे कान भरतेस, उगाचच त्याला समज होईल, तू नको असं करूस. आता आपल्याला अडून अडून काय करायचं ते करायला लागेल, डायरेक्ट तू बोलायला गेलीस ना तर खूप प्रॉब्लेम होईल, आता शांत बस फक्त. असं म्हणत लकी इंद्राला आपल्या बाजूने करून घेतो, जेणेकरून वेळेला इंद्राची ढाल म्हणून मुक्तावरती वार करता येईल. आता मात्र लकी तसाच बाहेर पडतो. तोपर्यंत सावनी विचार करत असते, कसं काय याचं मत बदललं, कसं काय मत बदललं, कोणती घटना घडली. सावनी विचारच करत बसलेली असते आणि अचानकपणे तिला आठवतं, अच्छा म्हणजे हा काउन्सिलिंगला गेला होता, हा काउन्सिलिंगला गेला होता त्या वेळेपासून हा असं वागतोय. कुठे गेला होता बरं काउन्सिलिंगला? मला आदित्यने एन्व्हलप दिलं होतं, कुठे ठेवलं मी ते एन्व्हलप? आता ते एन्व्हलप ती शोधून काढते आणि कुठे काउन्सिलिंगला गेला होता हे बघायला लागते. तोपर्यंत मुक्ता येते. त्यावेळेला माधवी म्हणत असते, मुक्ता मला असं वाटतंय की आत्ता तू तुझ्या घरच्यांना सगळं सत्य सांगून टाक. त्यांना सांगून टाक की आदित्य इथे येतोय. अगं, तो रोज इथे येणार आणि त्या लोकांनी कोणीतरी पाहिलं तर खूप मोठी गडबड होईल. मुक्ता म्हणते, आई, तुझं म्हणणं मला पटतंय, पण कोर्टाने रिस्ट्रिक्शन आणलेलं आहेत आदित्यला त्या लोकांना भेटण्यासाठी. ज्या वेळेला समजेल ना की आदित्य इकडे आला, त्यावेळेला ती लोक इकडे येतील आणि आदित्यला भेटतील, कोर्टाच्या रिस्ट्रिक्शन पाळल्या जाणार नाहीत. मला तुझं म्हणणं कळतंय ग, पण सध्या ती वेळ नाही. योग्य वेळ आली ना की मी स्वतःहून सगळ्यांना सगळं सांगेन, तू नको टेन्शन घेऊस. नेमकं लकी हे सगळं ऐकतो. लकी हे सगळं ऐकतो आणि तो विचार करतो, हाच तो क्षण आहे, हीच ती गोष्ट मुक्ता वहिनीला धडा शिकवायला. आणि लकी या गोष्टीचं भांडवल करून मुक्ताला धडा शिकवण्यासाठी सज्ज होतो. माधवी म्हणते, बघ बरं, मला खूप भीती वाटते, तरीसुद्धा तुला जे पटेल रुचेल ते तू कर, असं म्हणत माधवी तिला समजवते. तोपर्यंत इकडे आता एनवलप काही भेटत नाही. मग सावनी ताबडतोब कॉलेजला फोन लावते आणि ती विचारते, म्हणजे ना मी आदित्यची मम्मा बोलते, तो सेशनला जातोय ना, कसा काय त्याच्यामध्ये प्रोग्रेस आहे ना? प्रिन्सिपल म्हणतात, हो तर, तो सेशनला जायला लागल्यापासून त्याच्यामध्ये खूप प्रोग्रेस आहे बरं का. त्यावरती सावनी म्हणते, मला त्या टीचरचा नंबर द्याल का, म्हणजे कोण आहेत, त्यांचं नाव काय, मला त्यांना पर्सनली thanks म्हणायचं आहे. प्रिन्सिपल सांगतात, माधवी गोखले. माधवी गोखले नाव ऐकल्यावरती सावनी हादरते. तोपर्यंत लकी इकडे येऊन सगळे भांडेफोड करत म्हणतो, मुक्तावहिनीच्या आईकडे आपला आदित्य येतो आणि मुक्तावहिनीने हे सत्य लपवलंय. यावरती सागर म्हणतो, मुक्ता काय? मुक्ता सांगते हो. सागर म्हणतो, हा खरं बोलतोय? मुक्ता बोलते हो. आता खरंच सागर मुक्ताला चुकीचं समजणार का की मुक्ताचे एफर्ट्स लक्षात घेणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.